तवा बघा छोटा आणि कोलब्या बघा कवऱ्या टेकल्या निनी. काय बोलशील?
टायगर प्रॉन्स, टायगर प्रॉन्स बोलते.
हा, Tiger prawns.
हा, टायगर प्रॉन्स.
उरणला तर नव्हती गेली तू, मग तलोजाला भेटत.
<laughs> नाही, आमच्या तळोजाला भेटतं भाई.
काय काय बनवले दाखव ना जरा. कुकरनी घेतली शिट्टी. हा हा, मलाई चिकन, मटण आहे, कोलबी आहे.
हे बनवलंय, मलाई चिकन बनवलंय. हे मटन आहे. हा, हे प्रॉन्स आहे आणि ते मच्छी आहे. हा, वाट्याच आहेत, पण ते कसले आहेत बघ.
हा
आणि हो, खूप दोन वर्ष झाले मी भाईला काहीच गिफ्ट नाही दिले, म्हणजे त्याच्या बर्थडेला पण मी काहीच नाही दिले. तर मी असं विचार केला की काहीतरी त्याच्यासाठी मी देणार आहे, पण त्याला जरा वेळ लागेल.
हा, ही बनीस मागे मागे यायला गिफ्ट जेवण. Akshata. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आज आपण चाललोय अक्षताकडे रक्षा सॉरी सॉरी भाबीजला चाललोय. कारण की बघा बहिणीने फोन केले, कधी येशील कधी येशील. मी बोललो आताही निघतोय घरातून. आणि हा अजून एक जी भाई अजून एक बहीण आज आप-, आपली वाढ म्हणजे एष्टा आहे वाढली, म्हणजे वाढली तसे नाही म्हणजे एष्टा वाढलेली आहे. अं, मी भाभीचे फोटो टाकले तर दीपाली ताई बोलते का मला भाभीच नाही का, तर मी तिला बोललो का ठीक आहे तुला पण घेऊन येतो. तर एक्स्ट्रा साडी होती, मग आता काय करणार, अभिलाषाला जी अभिलाषा अक्षता यांना सर्वांना सा-, एक सारख्याच मॅचिंगमध्ये साड्या घेतलेल्या. तर आज काय विचार केला, बोला चला ही साडी तिकडे घेऊ, अभिलाषाला दुसरी घेऊ आपण. अजून अभिलाषाची पण भाभीज बाकी आहे. तर आपल्या मनामध्ये असं काही नाही, जी पण बहीण आपली आपल्याला राखी बांधते तिला भाभीज नेणं आपलं कर्तव्य आहे. जोपर्यंत आपली बहीण आपल्याला राखी बांधते तोपर्यंत आपण तिला भाभीज नेणारच. तर चला तर गाईस आता आपण आहे ना जाणार आहे अक्षताकडं भाभीज घेऊन. त्याचे मला जायचं होतं आत्याकडे पण, पण आता काय करणार, अजून आत्याला भाभीज नाही केली, पण पाऊस भरपूर पडतोय. तर निघतोय आता अक्षताकडे जायला. अक्षताच्या घरी चालल्या भाभीजला, पण गाईचं ट्रॉफिकने वाट लागली, अख्खी अख्खी वाट लागली ट्रॉफिक मध्ये. हे बघा ही ट्रॉफिक, बेकार ट्रॉफिक, अर्धे घंट्याच्या वरती झाला, इथंच आहो मी अजून, काय करणार. तर चला एकदाशी कधी पोचताव असं झाले, कारण की येताना बी ट्रॅफिकच लाग लागणार. तर चला आपल्या ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा.
रंधावा खानदान से दुश्मनी है।
ये चल चल ये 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 आता ये ना, आता ये, घाबरलाय का आता, ये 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 ये, घाबरतो मी तावरात. ये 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 बस बस, दमशील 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 दमशील. अरे बस ना. काय ओरीचे पप्पा काय. चला गाईज, अक्षताच्या घरात पोचलो, पण इकडे बघा ओरीने इकडे माझ्यावर जोर घेतले. अरे बस ना बस ना.
त्याने झोरका घेतलं माहितीये का?
हा.
तो बोलत असेल का तूच तो तूच माझ्या मम्माला नेत दिवसभर, मी एकटा असतो घरी, म्हणून तर मार खात.
हा ना, हा
आता भेटलास टाइमावर.
भेटलो भेटलो. चला गाईस, तर आलोय आता अक्षताच्या इथून दीपाली ताईची इथे शिनल्या.
हाय.
आवर पिस्ता आवर काजू बदाम म्हणले आवर संपतील का मला?
संपतील ना, संपतील मग.
हा नक्की संपतील. तर चला गाईस, ही दीपाली ताई आहे आणि आता हिला आपण भाभीच करणार आहोत. का बोललेली मला भाभीच? तुम्ही मस्ती केलती ना,
मी मस्ती केलेली,
मी खरोखर आणली.
मला नव्हता तेवढाही अंदाज.
तर चला, ताईने केलती मस्ती पण मी खरोखर आणली. तर चला आता खाऊ आपण ताईचे काजू बदाम पिस्ता. चला तर गाईच आता मस्तपैकी आरती बोलते, कारण की याच्यामध्ये असं दाखवायला भेटत नाही. तर मी ब्लॉग बंद करतो आणि मग फोटो टाकीन तेव्हा बघा. चला गाईज, भाभीच करून आलो. ए, कुठे गेलती तू?
मी आले.
तुला आवाज देत होती मी.
हा
घे.
ही बनीस मागे मागे यायला गिफ्ट जेवण शा. अक्षदा, हे अक्षदा, बनीस दहा मिनिटांनी गिफ्ट जेवण शा.
दहा मिनिटात गिफ्ट मागवलं त्याला.
असं होतो, मी पण तसंच केलेलं.
हा कवा आता?
माझी गडबड होती.
हे बघा, ही टायमावरती गिफ्ट मागवत आणि हे चालत नाही.
सर्वांचीच गडबड.
आता आवडतं ते ना आवडतं ते माहित नाही.
ए गाईज, आम्हा तसं नाही, आम्हाला फ्लिपकार्ट, काय नाव आहे अजून, ब्लिंकिट, झेप्टो हे सगळ्यांनी दिलेलं आहे, तर आम्ही यूज करतो.
ब्लिंकिट.
असं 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 चालतंय चालतंय.
घे आता तुझं गिफ्ट.
कसं आहे? अर्धच आहे.
तो घेऊन आला मला भाभी.
आणि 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 ह्याला वाटतंय हा गुड्डू आहे आणि गुड्डू सोबत हा बिचारा घाबरते ना. ऑरी ऑरी शेठ, ए ऑरी शेठ,
ओरीनी त्याला मा- त्याला लय त्रास दिले, ओरीनी लय त्रास दिले. पण बघ, तुला वाटलेलं का मी भाभीच घेऊन येईन?
भरपूर दिवसात भेटले ना त्याला. मला एकदम म्हणजे मी अशी
ए खा काहीतरी यार.
नाही नाही, ते नाश्ता नंतर कर, पण तुला वाटलेला भाभीच घेऊन येईन?
नव्हतं.
नव्हता ना.
काय नव्हतं ना बाबा.
काय बाय,
ए भाई, काय लावतो रे, क्लिक ग्लो होतंय.
कसा ग्लो झाला नाही का बघा. यो जो बंगला आहे ना, यो हे ताईचा दोन महिन्यानं आता पूजा.
हा
एक महिन्यात.
हा एक महिन्यात पूजा, तर एक महिन्यात पूजा आहे.
हे बंगला, हे बंगला आहे आणि मी बोललेली आहे का या बंगल्यामध्ये मी करायला येणार.
बाबा ही रील शूटचा बघता आधी. <laughs> गजब बेइज्जती कर रहा है तू.
मग रील शूट आहे, रील शूट असायला पाहिजे.
म्हणजे तुमच्या रीलचं प्रमोशन करायची गरज नाही, प्रमोशन करायला आहे. <laughs> तुम्ही जेव्हा याल तेव्हा गिफ्ट मी पण येईन ना. आता का आता फॅमिली मेंबर झालीस तू आपली. हा ये. <laughs> अक्षता काय काय शिकवले तुम्ही?
अच्छा, आम्ही नाही शिकवलं, मोठा होत चाललाय.
<laughs> मोठा होत चाललाय.
तो दादू आहे, गर्लफ्रेंड नाही तुझी.
<laughs> बाबू येऊ नका ते दीदीच्या घरा परत. अरे तुम्ही भाभीतला आल्या आम्ही, तुम्ही हे शिकवता का? तर चला नाश्ता करूया आपण मस्तपैकी. त्याला बांधून चला गाईच, बहीण आली आता आरती ओवालाला. अरे एक काम करू ना ईशा, तुझ्या बुला बोलो रील्स बनव ना मस्त एक रील्स टाकायचं. कपडे नवीन घेतले तर काहीतरी रील्स झालेच पाहिजे ना त्यांच्यावरती.
काळा कपडा घाल.
काळा कुर्ता.
यमराजची सिस्टर यमुना.
गाईज अक्षताने मेनू भरपूर बनवले. ते मेनू काय काय बनवले ते तुम्हाला दाखवत आहो आता मी. अक्षता एवढं मेनू बनवल्यान, हे मेनू बघूनच पोट भरल.
हा
बघा अक्षताला जेवण किती भारी बनवता येतं.
हा, हे बघा, हे ना, हे आता जरासं हे झाले ना, ते
पूर्ण आपला नाही मस्त मेवणीच झाले तो.
मेयोनीज सारखं झालं.
ऐक ना गाई, तवा बघा छोटा आणि कोलब्या बघा कवऱ्या टेकल्या निनी.
हा,
काय बोलशील?
टायगर प्रॉन्स, टायगर प्रॉन्स बोलते.
हा टायगर प्रॉन्स.
हा, टायगर प्रॉन्स.
उरणला तर नव्हती गेली तू?
<laughs> नाही, आमच्या तळोद्याला भेटत भाई.
मग तलोजाला भेटत. काय काय बनवले दाखव ना जरा. कुकरनी घेतली शिट्टी. हा हा मलाई चिकन, मटन आहे, कोलबी आहे
हे बनवलंय मलाई चिकन बनवलंय, हे मटन आहे, हा हे प्रॉन्स आहे, इथे मग मच्छी आहे. ही मच्छी म्हणजे तळलेली आहे ऑलरेडी. हे तळ.
ऑलरेडी तल्ली. बाबा सुरमेच्या बोट्या बघा कसने आणल्या निनी.
हा, कसं काय समजलं रे तुला?
बास क वासनच पोट भरला. जाऊ का घरा आता.
जा म्हणे, नाही, चालतं हो. आणि हा आणि हा ह्याच्यात माकुल होते, तर माकुल म्हणजे ते हा म्हणजे माकल्या, माकुल बोलते मी.
वासनच पोट. माकल्या. हा माकोल. हा हम्म
माकडाचे ना असे ते ग्रेव्हीवाला आयटम असतो ना, तसं बनवणार आहे. त्याच्यासाठी थांबा गाईस तुम्ही.
म्हणजे बारा वाजताच वाटत.
अरे म्हणजे कसं ना, फ्रेश फ्रेश खायला फिश आवडतात, म्हणून मी फ्रेश बनवलं.
ओके,
आता बनवून ठेवलं असतं तर तुला आवडलं असतं का?
आवडला नसता हो ना.
हो.
बनव बनव चांगला बनव. बघा मस्त
ए पण त्यांना सांग हा आयटम कसा होता, तू हे खाल्लं?
लय भारी.
हा, अजून थांब आता, बस तू तिकडे. मी
मी काय म्हणता हात गाडी टाकू का ती टेम्पोवाली? हा
अ- अक्ष अक्षता अक्षताचा कट्टा का
हा तर भाऊजा आमची तर लय गाड्या झाल्या, एक अजून एक एक्स्ट्रा वाढू ना आपण. जमल ग? बनवता नाही हिला
बनव बनवता नाही त्याला झूम कर, झूम करून दाखव.
बस. हा
बघ तुझं तवा त्याला पोऱ्या कसं बसले.
कोणला नको तिकडे आणं वाणं दिसतील.
बरोबर. हा,
मग तेच ना.
चला काय राहू.
चला गाईस, तर आता आपण निघणार आहे घरी. आता वाजलेले आहेत बारा आणि लागलाय आपल्याला सोमवार. आपण जेवण वगैरे करून घेतला आणि तुम्ही जेवायला एकदम मस्त पैकी बनवलेला, छान होता जेवण, खूप छान होता.
हा खरंच खरंच सांग, खरं खरं खरं.
अं, जो चिकन मसाला बनवलेला,
हा जो चीज वाला चिकन होता तो मस्त होता.
हा चीजवाला चीज, आणि माकल्या पण जाम भारी होत्या, कोलब्या पण जाम भारी होत्या, बकऱ्याचा मटण बी भारी होता.
हा ठीकठाक होता ना तो, मला पण तसंच वाटलं.
हा, पण फक्त एक गोष्ट विसरलीस तू, कोंबडीच्या काळज्या डेट्यात नाही बनवल्या, तो जाम भारी बनवतोस तू.
काय? हा तर काही हे माझ्या व्लॉग मध्ये पण मी बोलली आहे, तुम्ही माझ्या व्लॉग मध्ये पण बघू शकता. मी बोलली आहे की सॅमी भाईला कलेजी जाम आवडते, तर आता कुठला शूट असेल किंवा मी तिथे जात असेल तर मी त्याच्यासाठी कलेजी बनवणार, because त्याला खूप आवडतं माझ्या हाताचा कलेजी. बट आता भाई मला एवढा सांग की जर कोण बोलला की तुझ्या बहिणीला जेवण जेवण बनवता येतं का, मग काय बोलशील?
हॉटेलपेक्षा कमी नाही, एवढा भारी बनवलेला.
भाई भाई आणि मी आम्ही दोघं टाकणार आहे भाऊ बहिणीच कट्टा.
<laughs> टाकू आपण, टाकायचं का?
भाऊच बहिणीच कट्टा.
पण तुला बी टाइम भेटणार नाही ना, मला बी टाइम भेटणार नाही ना.
बघ ना, प्रमोशनला जायचं का बनवीत बसायचं?
तुझं असे प्रमोशन, हा तेच ना.
बनवायला कोणतरी माणूस लागल.
तर चला अक्षताने क
ते ताईनी काय दिले ते मला माहिती आहे.
क तर ते मला पण माहित नाही, तर मी घरी गेल्या ओपन करीन तेव्हाच माहिती होईन.
हा
बाकी कधी दिले तुम्ही त्या पण नाही माहित. तुझे काहीतरी वाट्या दिसल्या ना मला.
हा वाट्याच आहेत, पण ते कसले आहेत बघ.
हा
आणि हो खूप दोन वर्ष झाले मी भाईला काहीच गिफ्ट नाही दिले, म्हणजे त्याच्या बर्थडेला पण मी काहीच नाही दिले. तर मी असं विचार केला की काहीतरी त्याच्यासाठी मी देणार आहे, पण त्याला जरा वेळ लागेल, कारण की त्याच्यासाठी रोकडा गरजेचा येऊ नका.
हा हा <laughs>
आता दिवाळी आली आणि दिवाळी म्हणजे माझा फुल फटाका झालाय.
माझा पण चांगला आटोम बॉम्ब झाले दिवाळी. नको बाबा, अरे पाय बाई, रात पैसे कापले, रास संपलं रास.
नुसतं पैसा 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 जात. कसा पैसा जातो आणि कसा येतो, खूप मस्त येतो, जातो कसा ते पण अति अति एकदम मस्त मस्त जातो.
मस्त आहे.
आणि अर्धा अर्धा हे बघ, अर्धा माझा पैसा तर हाच खातोय, का माहिती बिचारा ना.
चला आणि तर हो ना रो, महिन्याचे सहा हजार यालाच जाताना.
हा पण नाही तसं नाही, आता आजारी पडलेला, एसी बंद आहे.
हा घ्या. नाही नाही, मग मी वर हॉलमध्ये पण ना बेडरूम मध्ये बी लावले तुम्ही.
हो हॉलमध्ये जास्त बसतो, बेडरूम मध्ये कमी बसतो.
तर चला गाईस, आता मी काय बोलतो, आता मला लय वेळ झाला, आता मी निघता, मला मला आता एकट्याला इच्छा घरा जायचं.
नको ना जाऊ.
चला बाय बाय.
मग मी येऊ का?
चल चल चल.
हा गाईज मी नेहमी असतो ना त्याच्या बाजूला, म्हणून चला मी
मग आज माझा शीट खाली आहे. <laughs> तर चला गाईज, आपण घरी जाऊन गिफ्ट खोलू आणि काय गिफ्ट आहे ते बघूया. चला गाईज, आपण घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर तुम्हाला मी गिफ्ट दाखवतो. अक्षताने आणि दीपाली ताईंनी काय गिफ्ट दिले तर तर चला नक्की दाखवतो. मी पण अजून काही बघितलं नाही, फक्त ही पिशवी बघितलेली आहे. बाकी बघा ही अक्षताची आहे. बाकी हे बघा इथे तर बघा मस्त मस्त गिफ्ट आहेत हे बघा. आणि चला पहिला गिफ्ट काय आहे? ओ घडी, बघू थांबा घड्याळ कसं आहे. ओ खोल, ओ भाई खतरनाक. गाईस तुम्ही घड्याळ बघा, पुरा खतरनाक आहे. मस्त मस्त एकदम भारीच आहे. आणि बघा मी काल फोटो टाकलेला, परत एकदा सांगता, काल फोटो टाकलेला, भरपूर फोटो टाकलेला सर्व बहिणींसोबत, आत्यासांच्या सोबत. आता पप्पा नाही बोलला तर मलाच भाभीच घेऊन जायला लागतं आत्यासांना. तर दीपाली ताईने एक मेसेज टाकला की मला भाभीच बघा घरामध्ये साड्या अजून पण आहेत, त्या पण दाखवते बाई, इथं पण साडी आहे, तिथं पण साडी आहे. अं, आत्याला पण न्यायची बाकी अजून एक अभिलाषाला न्यायची बाकी आहे. आणि आमची निशाबाईला काय नाही नेली, तिची सासू सासू ऑफ झाले त्याच्यामुळं तिला यावर्षी साडी नेली नाही आपण. तर तिच्या पोरीला आपण ड्रेस मागू मस्तपैकी. आणि ती ताई बोलली मला भाभी, तर मी बघा मला तिने नंतर तिची एक स्टोरी सांगली, तिच्या दोन आत्यांची पोरा ऑफ झाल्यात, या वाताच वाटतं झाल्यात. तर चला बघा एक भाऊ आपल्याला मानला तिने मनापासून, आणि भाऊ मानला आणि भावाला तिने गिफ्ट भाई खतरनाक आहे. बघा घड्याळ बघा खतरनाक आहे. आणि त्या घड्याळाची प्राईस पण तुम्हाला दाखवता मी, नुसतंच फेका मारून फायदा नाही आहे. बघा का आता ह्याची प्राईस सहा हजार तीनशे रुपये प्राईस आहे बघा, सहा हजार तीनशे, सहा हजार तीनशे रुपयाचा घड्याळ दिला आपण. बघा एक गिफ्टसाठी नाही, एक ती बोलली का तू भाभीच घेऊन ये, तर मी लगेच तिला भाभीच घेऊन गेलो. आणि तुम्ही बघतच असाल आपल्याला किती जण भाऊ मानतात. मला सख्खी बहीण तर नाही आहे, पण ज्या पण बहिणी आपल्याला राखी बांधतात त्या आपल्या सख्या बहिणीसारख्याच आहेत सर्व. सर्व अक्षता गोंदवलीची ताई झाली, परत आटालीची ताई झाली, वेदिका झाली, अक्षता झाली, दीपाली ताई झाली, आमची निशाबाई झाली, भरपूर भरपूर आहेत सर्वजणी बहिणी आपल्या. श्रुती पण झाली, एवढ्या बहिणी आहेत. Sammy kalanला बहिणींची कमी नाही आहे. तर चला आता अक्षताने काय गिफ्ट दिले ते दाखवतो मी. बघा अक्षताने दिले, आणि अक्षता अजून पण काहीतरी बोलली का आता लय भारी भारी तुला भारी गिफ्ट देणार आहो, तर बघू भारी कवा देत बाबा. इथं काजू बदाम पिस्ता खायला तर नाही नेलं म्हणा. हा हे रच्चे फालुदा खायला वाट्या आणल्या. <laughs> अरे बंगला होल तवा आणा या अशा वाट्या बिट्या. आता आणल्या अक्षताने बघा मस्त वाट्या बिट्या दिल्या. तर चला गायचं आपण हा ब्लॉग इथेच एंड करायचा का मग? तर चला हा ब्लॉग इथेच एंड करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.